फर्स्ट टाइम सुन रहा हूँ मैं मैडम, बहुत जगह का हम लोग वीडियो देखा इसको.
चले. बाहेर का?
काय इथे परफ्यूम मारायला आलाय?
ओ my घ्या, वा रे माझी बबली. हा व्हिडिओ नक्की याच्या घरपर्यंत शेअर झाला पाहिजे, याच्या बायकोपर्यंत.
सगळं जाऊ दे.
काय आलं?
ही चायनीज भेळ कोणी खाल्ली? हे काय?
कुठे आहे चायनीज वेळ बेटा?
हे बघा.
कुठे आहे?
काय?
काय आलं?
कोण खात अशी गाडीमध्ये?
कोण खातं? फ्रेग्रन्ससाठी एक स्प्रे घेतला होता गाडीमध्ये, तर त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम आला मला. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? व्हिडिओची सुरुवात मी सकाळी 10:30 वाजल्यापासून करतो, कारण जिमला वगैरे जाऊन आलो, कायदेशीर लेग मारलेले आहेत मी आणि आज काय खरं नाही माझं चालायसाठी. तर मी घरी आलो जिममधून, तर बघतो तर काय माझा वेदांत दिसत नाही आहे मला घरामध्ये, कुठे गेला काय माहीत नाही. मी एवढा आवाज देतोय वेदांतला तरी वेदांत दिसत नाही. वेदांत, हे वेदांत कुठे आहे रे बेटा? ए प्रतिभा, वेदांत कुठे आहे? हा हा
इकडेच बघा ना, इकडेच बघा कुठे असेल.
कुठे गेला वेदांत रे आपला? आणि हा टेंट हाऊस का मध्ये ठेवलाय? वेदांत कुठे आहे?
उचलू काय हा मधून?
उचल जरा, उचल. कुठे आहे वेदांत?
अरे हे जड जड काय हा.
जड वाटतोय का? कुठे आहे? कोण आहे ते? अच्छा बेटा, पप्पाला उल्लू बनवला तू, पप्पाला उल्लू बनवला. हा काय ग तू बोलली काय लव? तुम्हाला दिसला का नाही बेटा? कुठे गेला होता तू?
भागून भागून त्यांच्याबद्दल झोपलो.
तर चला प्रतिभा आता काय देते मला खायला ते बघू दे, खूप भूक लागले. मित्रांनो, प्रतिभा मला काहीतरी खायला घेऊन देत होती, तेवढाच वेदांत सारखा रडतो, बोलतो नाही पप्पाला मी देणार. बेटा ये आता कधी येणार? उद्या. काय रे बेटा हे?
पनीर.
गुड बॉय, तू खातो? थोडा थोडा खाऊ आपण. ओके, पनीर खाऊया. ए बेटा औषध पितो ना तू?
हा तर मी तुला संजय हाताची पिताव नाही, पाणी पिताव.
समझता नहीं क्या? Strongsanjog का बच्चा हूँ मैं, खुद के हाथों से पीता हूँ, पानी भी पीता हूँ, ऐसा बोल रहे तू? मग दाखव जरा पिऊन बेटा. बहुत हुशार आहे रे बच्चा. अरे बापरे, हा अरे
अरे बाप रे,
अरे आता सगळे बघतील ना तर बोलतील अरे स्ट्रॉंग वेदांत बघ कसा पितोय औषध. अरे रे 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 रे, हा यार गुड बॉय.
व्हेरी गुड बॉय.
अरे यार काय प्रतिभा
अभी तुझे दो और बाकी है ना भाई.
हो तो ते पण पिणार तो. मित्रांनो, आज शनिवार असल्या कारणाने शनी मंदिरमध्ये जायचंय मला. ओम शनेश्वराय नमः.
मित्रांनो, शनी मंदिरात जाऊन आलोय. आता सचिन भाऊला आमच्या थोडंसं भूक लागले, थोडंसं आम्ही ब्रेकफास्ट करतोय. थोडं 15 मिनिटं झाली पण काय सँडविच आला नाही. आला आला आला. ये भाई, किती टाइम लावतो यार सुजल तू यार.
ये ये ये.
हा, आणि त्याला बोललो ना डाईटवाला दे माझा सँडविच.
हा बोललो ना.
हा तेच बोललो, नाही तर परत घे नाही टाकलं ना भाई सँडविचमध्ये. ती अनहेल्दी खातायत रे बाबा. अरे कधी सुधारणार रे तुम्ही लोक.
आणि तू
मित्रांनो, सँडविच खाऊन तर झालं, आता आम्ही चाललोय घरी. आणि मग
कॉफी नाही.
आई यांना कॉफी पण प्यायला लागते यार, काय करणार आता. तुला
माझ्यावरती परत सगळं माझ्यावर, सँडविच माझ्यावर, कॉफी माझ्यावर, मी खातो म्हणून माझ्यावर.
तू नाही पिणार आहेस?
तो पिएल तर मी बघेल, आणि असं तो बोलला तर पिएल, कंपनी देईल.
वा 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 बेटा वा. मित्रांनो, कायदेशीर झोपलो होतो. वेदांत मला उठवायला आला, पप्पा चल ट्युशनला सोडायला, पप्पा चल. तसा उठलोय कायदेशीर एकदम, तोंड बिंड धुतलं. आता आम्ही चाललोय वेदांतला सोडायला. वेदांत येतो ना ट्युशनला?
हा,
रडत नाही ट्युशनला? Good boy, good boy.
माझे फ्रेंड पण आहे गुट्टू
Friend पण आहे तुझा ट्युशनला?
ट्युशनला.
खेळायला नाही ना, लंगडी सायकल, लंगडी सायकल खेळायला नाही ना.
हा, लंगडी सायकल खेळायला नाही का? वेदांत ट्युशनला जाताना लंगडी सायकल वरून घेऊन येतो, मग ती प्रतिभा त्याला काय ना काय ओरडत बिरडत ती परत लंगडी सायकल वरती ठेवून देते. आता वेदांत ट्युशनला जाणार, अभ्यास करायला जाणार वेदांत ट्युशनला, आणि त्याचा फ्रेंड आहे त्याच्याबरोबर खेळणार. ओके चला, वेदांतला सोडलेला आहे ट्युशनला आणि आता प्रतिभाला मी घेऊन नाही चाललोय, तिला प्रतिभाला चल जा आता घरी.
ते सगळं जाऊ दे.
काय आलं?
ही चायनीज भेळ कोणी खाल्ली? हे काय?
कुठे आहे चायनीज वेळ बेटा?
हे बघा, हे काय?
काय आलं?
कोण खात अशी गाडीमध्ये?
कोण खात? हा हा मग काय गाडीमध्ये खात नाही कोण?
गाडीमध्ये पण अशी जरा शिस्तीने खायची ना, गाडी खराब नाही होत काय?
अशी कशी? ओ my घ्या, वा रे माझी बबली.
वारे माझ्या बबली, कपडा नाही मला नवरा कशाला आहे?
कधी गाडीला कपडा मारलाय का कधी? हा?
कपडा मारायलाच ना, गाडी घेतली तर नवराच कपडा मारतो.
वा वा वा
असं थोडी. आता मी आता पूजा करायला येईल आता थोड्या टायमाने, 7 वाजता 6:45ला गाडी खाली आणा बिल्डिंगच्या.
ओ my. ओके ठीक आहे, चालेल चल.
पण सांगितले ना कोणी चायनीज भेळ खाली.
अरे आम्हीच खात होतो, म्हणजे मी खात नव्हतो चायनीज भेळ, माझा मित्र होता सुजल होता, ते लोक खात होते तर पडली असेल. ठीक आहे चल.
नेक्स्ट टाइम काळजी घ्यायची गाडीची. काय?
भडकले. मित्रांनो, फ्रेग्रन्ससाठी एक स्प्रे घेतला होता गाडीमध्ये, तर त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम आला मला. आता ज्याने दिलाय त्याला विचारतो की असा प्रॉब्लेम होऊ शकतो का? हे असं वाटतं मी ॲसिड.
काय झालं?
मित्रा हे बघ ना भाई, हे बघ, हे काय झालं, वाईट वाईट दिसतं तुला? हात लाव सुजल तिकडे.
हा, हे ना क्लीन करायचं.
काय झालं? क्लीन करायचं नाही भाई, ते तू आपल्या फ्रेग्रन्समुळे झालं. मी आता फ्रेग्रन्स मारलेला ना त्याच्यामुळे झालं ते. आता ह्याच्यावरती पण मी मारतो, उद्या काचेला पण शॉर्ट झाला तर काय करणार भाई?
नाही नाही, काचेला नाही
मग याच्यावर होणार, मग सांगणार कधी भाई तुम्हाला?
ह्याच्यावरती होत नाही असं.
हा, मग हे कसं काय झालं ते सांग, असं बोलतोय मी तुला. बोलव तुझ्या भाऊला, बघू त्याला विचार असं होतं का, म्हणजे आपल्याला काय करायला त्याचं.
आयडिया ना.
सुजलला काल चप्पल घ्यायची होती, तर काल आम्ही मोबाईल घ्यायला गेलो, त्याच्यामुळे राहून गेलं.
येस.
तर आज सुजलला कसं पण करून चप्पल घेऊनच राहणार आहे आणि त्यासाठी आमची पूर्ण टीम पणाला लागलेली आहे. बघा, पूर्ण टीम पणाला लागलेली आहे. आता सुजलच्या चप्पलेला किती टाइम लागतो ते बघायचं आहे. तेरी नजर झुके तो. कोणता परफ्यूम आहे आपला? बघ रे झिंगाडे मारून.
काय इथे परफ्यूम मारायला आलाय एवढा घरून?
अरे बाबा ट्राय नको करायला काय हे रे.
अच्छा, ओके ओके.
हा नाही, मस्त. काय बोलतो भाई मित्र, चालेल ना? काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही.
ट्राय करतो आम्ही. हे घे, तू पण घे. चालेल ना भाऊ?
चालेल ना सर, कुठे नाही.
चल भाई, thank you. Sujal बघ तुला कोणती पाहिजे. हे बघ, जीवाच्या वर घेऊ नको, तुला जी आवडेल ती घे, आम्ही बोलतोय म्हणून घेऊ नको.
हा हा,
हा बरोबर.
हा, कशी आहे चप्पल?
मोठी आहे वाटतं रे, बघ ना.
मोठी आहे थोडी, मोठी आहे तर मग दुसरी घे, दुसरी घे.
मग मोठी आहे.
चल, ही पण सही वाटते तुझ्याला, ही पण सही वाटते.
हा, ही छोटी, ही छोटी वाटते जरा.
ही छोटी आहे.
हा हा 9 नंबर आहे, पण छोटा आहे बघ.
जर तुला इथून चप्पल घ्यायची आहे ना, तर चप्पल ऍडजस्ट नाही, तुला ऍडजस्ट झाला पाहिजे, लक्षात ठेव.
हा,
चप्पल छोटी मोठी नाही, तुला माइंडमध्ये बसवायला लागेल की ही माझ्यासाठी बरोबर आहे. आता ह्यानी घातली ना, ह्याची पण पाठवून तेवढीच मोठी चप्पल आहे, समजलं का? ते आपल्याला ऍडजस्ट करायला लागेल. तू बोलशील मला कट टू कट पाहिजे, पॉसिबल नाही.
तसं नाही रे.
मग ब्रँडमध्ये चल डायरेक्ट, मग डायरेक्ट ब्रँडमध्ये चल.
हा, ते तर हा काय ब्रँड नाही काय?
हा ब्रँड आहे भाई, त्या उंचामध्ये चल भाई, उंचामध्ये चल.
हा, वा वा वा.
हे बघ आला भडकला बघ. अरे यार, मेरे को लगा चप्पल लेके आया भाई.
<laughs>
मित्रांनो, फायनली चप्पल घेतलेली नाहीये, कारण की सुजलला साईज मध्ये मिळाली नाही चप्पल.
नाहीये.
काय रे झिंगाडे आज बिझी आहे, सोडून दे झिंगाडेला,
अरे तो बोलतो
फुल फुल फुल
सोडून दे, चल.
फायनली
टू बिझी आहे, फुल.
काय मग बरोबर नाही घेतली भाई, नाही जमली त्याला चप्पल.
चप्पल घेतली नाही आज बोलतोय. मग हसायला आला ना मला.
मग भाई हस ना भाई, बस काय मोबाईल मध्ये जोक्स वाचतोय आणि बोलते हसायला आलंय.
हसायला आलं, अर्ध लक्ष Mall मध्ये, अर्ध लक्ष आमच्याकडे.
मोबाईलचे जोक्स वाचून हसते ते नाही,
हा.
मेसेज करतोय.
कोणावर तरी मेसेजवर बोलते तेव्हा हसलाय.
बिडला बिडलाय.
हा. मित्रांनो, भिडला हा व्हिडिओ नक्की याच्या घरपर्यंत शेअर झाला पाहिजे, ह्याच्या बायकोपर्यंत.
कन्या, आता आलायस तर घेऊन टाक ना पिस्ता.
मी घेतोय, पण पहिला हे सगळं टेस्ट करायला लागेल ना मला, कारण काय काय पिस्ता कशा नरम असतात, काय काय नरम असतात.
हा,
घेऊन गेलोय मी. काय मॅडम, हे बघ रे निघाडे.
बरोबर.
अरे साधा दिलाय तो.
अरे साधा नाही मॅडम, खारावाला दिला. काय बोलताय? काय झालं? काय नाही, बदाम बघतोय जरा.
हो.
हे हे रे,
Side side.
Side side side.
काको ट्रेन चालली आहे भाई, ट्रेन चालली आहे.
Side side. हा नाही, तो बदाम घेतोय ना, लास्ट टाइम घेऊन गेलो होतो. हा वो हम लोग का है वीडियो, तुम्हारा थोड़ी, तुमको नहीं दिखाएंगे, टेंशन मत लो.
तुमको तुम लोग तुम ही आगे वीडियो में, टेंशन मत.
हाँ हसतो का भाई?
अ?
हसतो का तू?
अरे मी बोललो तू मागतो.
तू हसतो तर तिला वाटेल भेंड्या आपण तिला हे करतोय. हसू नको तू, हे घे. हसायचं नाही भाई, नाही तर त्यांना वाटेल आपण हे खाली फुकट टाइमपास करायला आलो. आम्ही इथे आमचा आमचा व्हिडिओ शूट करत होतो, म्हणजे असं Vlog बनवतो. ह्या मॅडम आल्या रिलायन्समधून आणि बोलतात इथे व्हिडिओ शूट करायला अलाउड नाही. मी मॅडमला बोललो, मॅडम एवढे व्हिडिओ आम्ही बघतो शॉप Mall मध्ये ज्या शूट करतात त्यांना कसं अलाव आहे? तर मॅडम बोलतात नाही इथे अलाव नाही. तर इकडे आमची थोडीशी आर्ग्युमेंट झाली. आता आर्ग्युमेंट झाल्याच्या नंतर पुढे मॅडम काय बोलल्या ते बघूया.
यहाँ से यही समय तो मुझे कॉल आ जाता है कि कैमरे में हो रहा है.
मैं क्या बोलता हूँ मैडम, ये वीडियो किधर शेयर नहीं कर सकते हम लोग.
प्रॉब्लम क्या है मैं आपको बताऊं, ये कैमरा है ना चारों तरफ है.
सुनो ना मैडम, हम लोग का चैनल है बरोबर बरोबर, तो हम लोग शॉपिंग करने आए, तो हम लोग हमारे चैनल पे नहीं दिखा
ओके, आप
हाँ, और
सकते.
परमिशन लेके आना.
कितने कितने ऐसा भी होता है ना
पर आप है ना पहले से ना एंट्रेंस पे पूछ लेने का, हमें ऐसे ऐसे करना है करके.
किससे परमिशन लेने का?
आप पीछे से आए हो,
नहीं नहीं, हम लोग कंटेंट मेंटेन नहीं बना रहे हम लोग
ठीक कैमरा
अभी फर्स्ट टाइम सुन रहा हूँ मैं मैडम, बहुत
चले.
नहीं नहीं नहीं, आप
अरे इतने देर बाहर
जगह का हम लोग वीडियो देखा है,
कहाँ पे आप
का
शॉपिंग में जाते हैं, किधर भी
डीमार्ट में जाते बाहर
हाँ
शॉपिंग में जाते हैं.
गाँव, अरे Mall में चलता है, आप Mall में करो ना, Mall में कर सकते हैं.
डीमार्ट में गए हम लोग, सरकारी इसमें गए, डीमार्ट में गए, वेबसाइट में गए उधर.
डीमार्ट वाले बहुत दिलदार है शायद, टाटा और डीमार्ट वाले.
हाँ ऐसा नहीं है तो क्या ये क्या खड़ूस है क्या रिलायंस वाले? ऐसा बोल दो फिर हमको रिलायंस वाले हम लोग को गाड़ी
वहाँ रिलायंस नहीं है sir, it's for a safety only. Competitor ते लोक व्हिडिओ काढून प्राइसिंग सांगतात.
नाही नाही असं काय
ते आम्हाला कळतं ना, तेव्हा आम्ही सांगितलं. आता त्याने मला मुलाने सांगितलं, सॉरी I am not a, आमचा ग्रुपच <laughs> नाही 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 नाही, sorry you are a famous that I don't know. He told me. तर मी आत्ता जस्ट बघा न्यूजमध्ये बघितले संजोग टाकून, I just search for you. मला आत्ताच तुम्ही सांगितलं.
आपला आहे ना मॅडम Family, आपला Family चॅनल आहे, आपण निघतो.
चालेल, करा, चालेल, ओके.
चला हाँ चलो सर, आपके पास देख के लेते हैं हम लोग, क्या आप हमको टेस्ट करवा दे. 49 इथे पिझ्झा होता रिलायन्समध्ये. जेव्हा आम्हाला छोटी मोठी वस्तू घ्यायला यायचो तर आम्ही इथे एक मॅडमकडे व्हिजिट, मॅडमकडे बघून यायचो आम्ही. का काय बोलण्याचा एक हिसाब असायचा चांगला म्हणून यायचो आणि आम्ही 2-3 पिझ्झा खाऊन जायचो.
हा.
काय मॅडम, पूर्ण आम्ही Family. तर चला मॅडम येतो आम्ही. नमस्कार.
संजोग ऑनलाईन करतोय की कॅश देतोय?
कॅश कॅश भाई, कॅश
मग का निकालो.
97
अरे थप्पी बघितली का? थप्पी थप्पी बघितली.
751
फ्लेक्स करते तर फ्लेक्स करते, सांग बिंदास, टेन्शन नाही.
हो गया ना भाई?
चलो thank you. ज्याच्यासाठी आलेलो ते तर झालं नाही, पण हे मात्र घेतलं आम्ही, धतिंग झाली म्हणून.
काय आहे पिस्ता आणि बदाम मी घेतोच Mall मध्ये आल्यावर मी घेतो, कारण क्वालिटी कडक असते त्यामुळे.
हा ते तर आहे, कधी कधी सुके पण पडतात.
कधी कधी शॉर्ट होतो भाई याचा, म्हणून मी खाऊन बघतो तू. हो हो कडक कडक एकदम मस्त आहे एकदम.
कशी वाटते?
थोडी लेडीज नाही ना?
आहे प्रशांत
झिंगाडे.
अरे काय बोलणार काय राहिलं जेंटची क्रॉक्स आणि लेडीज बोलताय काय सुजल?
नाही नाही, विचारतोय, लेडीज नाही ना क्रॉक्स भाई? अरे यार, मी असंच विचार, मला क्रॉक्स मी कधी घालत नाही, मी विचारतोय फक्त. हा, बरोबर, पण सही आहे, पॅटर्न मस्त घेतलाय. कोणाची चॉईस आहे?
कोण असणार शेवटी?
प्रशांत भाऊ, तुझी चॉईस आहे, कारण प्रशांत भाऊ आहे ना.
बस काय होतो इज्जतची बाई.
मित्रांनो, मला पण काय कपडे वगैरे, टी शर्ट वगैरे घ्यायचं असेल ना, तर प्रशांत भाऊ आहे ते चॉईस करतो हा.
बघू शकता संजय मामाचे आवाज घातला संजय मामा.
<laughs>
थांब, घाल नीट घाल तर आधी बाई.
अरे भाई, कशी घालणार मी? ते काय पूर्ण टाईट आहे यार.
बरोबर आहे.
मस्त आहे, मस्त आहे.
हात बरोबर कर, हात नीट कर.
तर फायनली संजय मामाचं टी शर्ट घेतलं कॅन्सल, म्हणजे नाही झालेलं काम नाही झालं, टी शर्ट नाही घेतली ना.
टी शर्ट किती दिवसापासून शोधतोय, मला मिळतच नाही पायातच.
ओ आई आई वाटतं एकदम केस नीट घे.
भाई, तिथे पण हा हात छोटा होता, तू बोलला नको घेऊ आणि
ते बरोबर आहे रे.
थोडस हे होतं ना.
मित्रांनो, फायनली घरी आलोय मी आणि आता घरी डाएट फॉलो करतोय म्हणून ही भाकरी आहे, पनीर आहे, दोन भाज्या आईने बनवलेत, डाळ आणि हे शेंगा. तर या जेवायला. वेदांत पण इथे माझ्याबरोबर जेवतोय. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.